श्री संत गजानन महाराजांच्या पालखीचे पंढरपूरकडे प्रस्थान. श्रींच्या पालखीचं हे 56वे वर्ष. विदर्भाची पंढरी मानल्या जाणाऱ्या शेगाव येथील श्री गजानन महाराज संस्थानचा श्रीचा पालखी सोहळा पंढरपूर पायदळ वारीकरता भजनी दिंडी गज व अश्वासह आज 2 जून रोजी सकाळी प्रस्थान केले. श्रींच्या पालखीचं हे 56वे वर्ष असून या पालखीसोबत 700 वारकरी एकूण 1275 किलोमीटरचा विठ्ठलाच्या जयघोषात 2 महिन्यात पूर्ण करणार आहेत. पालखी पंढरपूरकडे मार्गस्थ होत असताना गावातील हजारो नागरिक गावच्या वेशीपर्यंत सोडण्यासाठी आले होते. संपूर्ण राज्यभरातून आषाढी एकादशीला श्रीक्षेत्र पंढरपूरला विविध संतांच्या पालख्या दिंडीसह नेण्याची परंपरा वर्षानुवर्षापासून आहे. शेगाव येथील श्री गजानन संस्थानची हे 1968 पासून श्री क्षेत्र पंढरपूरला पायी वारी खंड न पडता सुरू आहे. यावर्षी पालखीचं हे 56वं वर्ष असून या दिंडीमुळं विवेक, वैराग्य, भक्ती आणि ज्ञान या तत्वांचा लोकांना बोध होतो व आध्यात्मिक कार्य गतिमान होऊन धर्माप्रती श्रद्धा व भावना वृद्धिंगत होतात. दारिद्र्य, अज्ञान, अंधश्रद्धा, व्यसनाधीनता अशा अनेक समस्यांनी ग्रासलेली अनेक छोटी मोठी वाई पायी वारीच्या वाटेत आहेत. श्री क्षेत्र पंढरपूरपर्यंत 725 किलोमीटर आणि श्री क्षेत्र पंढरपूर ते शेगावपर्यंत परतीचा हा प्रवास 550 किलोमीटर आहे. असा एकूण प्रवास 1275 किलोमीटरचा आहे. श्रींच्या पालखीला शहरात श्रींचे प्रगटस्थळ देशमुख यांच्या मळ्यात वारकऱ्यांना फराळ चहा देण्यात येतो. तदनंतर श्रींची पालखी आज सोमवार 2 जूनला श्री क्षेत्र नागझरीकडे प्रस्थान केली. संतनगरीतील हजारो भक्तगण आपल्या लाडक्या राजाला प्रेमानं निरोप देण्यासाठी पालखीसोबत होते. श्रींचे पालखीसोबत असलेल्या वारकरी मंडळींना ठिकठिकाणी चहा पाणी व अल्पोपहाराची व्यवस्था ठिकठिकाणी करण्यात आली होती. श्रींच्या पालखीचे विशेष महत्त्व म्हणजे पंढरपुरात देखील विदर्भातील श्री संत गजानन महाराजांच्या पालखीच्या शिस्त, स्वच्छता आणि वारकऱ्यांबद्दल एक विशेष स्थान आहे. विदर्भाची प्रति पंढरपूर म्हणून ओळख असलेल्या या पालखीचं पंढरपुरात देखील जल्लोषात व उत्साहात आगमन होताच स्वागत झाले. श्रींच्या पालखीचा हा प्रवास आज 2 जून रोजी श्री क्षेत्र नागझरी येथील संत गोमाजी महाराज संस्थानमध्ये महाप्रसादानंतर सायंकाळी पहिला मुक्काम अकोला जिल्ह्यातील पारस इथं राहणार आहे. परतीचा प्रवास हा 10 जुलै रोजी होणार असून 31 जुलै रोजी शेगाव इथं आगमन होणार आहे.
आम्ही नागपूर निर्मल नगरी श्री संत गजानन महाराज मंदिर, मी विश्वस्त त्या मंदिराचा. आम्ही प्रत्येक वर्षी नेहमीप्रमाणे जी वारी असते त्या वारीला आम्ही सार करायला प्रत्येक वर्षी येत असतो. गावाच्या वेशीपर्यंत आम्ही येत असतो. आणि या पालखीचं महत्त्व असं आहे की या पालखीमध्ये सर्व भाव समभाव, सर्व धर्म, सर्व जातीपंथाचे बंधू एकत्र येतात, गुरुमाऊली येतात आणि खूप मोठ्या आनंदाने उत्साहाने हा सोहळा खूप खूप आनंद घेतात आणि माऊली प्रत्येक भक्तांवर प्रसन्न होते हे सर्वांना माहीत आहे. जय गजानन, श्री गजानन.
जय गजानन.
काय नाव?
अनिता विनोद झाडे.
बोला.
मी नागपूरवरून आली आहे. मी 40 वर्षापासून स्वामींवर विश्वास आहे माझा आणि मी दरवर्षीच्या वारीला येते आणि दर गुरुवारची पण मी वारी करत आहे. जय गजानन.
आजच्या दिवसाचं काय महत्व आहे?
आजच्या दिवसाचं महत्त्व म्हणजे ही दरवर्षी वारी निघतात आणि त्याला लाखोंनी संख्या उपलब्ध असते आणि ही वारी पंढरपूरपर्यंत जातात आणि मग आम्ही त्याला नागझरीपर्यंत सोडायला जातो आणि जय गजानन.
सोडायला जात.
माझं नाव अशोक शर्मा, ॲडव्होकेट, अकोला. मी महाराजांचा पुष्कळ वर्षापासून तर म्हणजे भक्त आहेच आणि पुष्कळ अनुभूती महाराजांनी मला अशी दिलेली आहेत की मला आजच्या या आपली जी ही वारी आहे याचा तो परमानंद भेटतो तो मला अजून कुठेही भेटत नाही. महाराजांच्या सोबत मी वाडेगावपर्यंत 100 किलोमीटरची यात्रा करतो आणि मला आनंद आहे की महाराज मला या 75 वर्षातसुद्धा तशी पायी नेतात. खरोखरच अनुपम अनुपम अलौकिक अलौकिक महाराज आहे आणि आज हे लाखो जे भक्त आहेत हे महाराजांना आज इतकं प्रेम करतात आणि महाराज त्यांच्या प्रत्येक गोष्टीला पूर्ण करतात. मी महाराजांच्या चरणी माझे नतमस्तक होतो. जय श्री गजानन.
अध्यक्ष मी नरेश इटनकर.
बोला.
आपला नागपूरला राहतो. प्रत्यक्ष महाराज जेव्हा हे असताना महाराज सगळ्या आपल्या भक्तासोबत पंढरपूरला गेलेले होते आणि ते महाराज जेव्हापासून गेले, बापूंना काळेना महाराजांनी विठ्ठल रूपामध्ये दर्शन दिलं रस्त्यामध्ये, बापू काळे जाऊ शकले नाही तरी. आणि तेव्हापासून ह्या वारीची जे महाराज गेले तेव्हापासून हे आज 56 वर्ष आहे आणि तेव्हापासून ही शेगाव ते पंढरपूर वारी सुरू झालेली आहे. आणि या वारीचं एक सर्व भाविक, सर्व पंथाचे भक्त गावोगावून सगळ्या आपल्या पूर्ण विदर्भातून नाही तर पूर्ण महाराष्ट्रातून इथे या दिवशी येतात. आणि महाराज पंढरपूरला जाण्याचा हा आनंद जो असतो, महाराजांसोबत आपणही पंढरपूरला चाललो आहे हे प्रत्यक्ष अनुभव घेण्याकरता हे सगळे भक्त या सोहळ्यामध्ये उपस्थित राहतात. जय.
मोजता येत नाही जगाच्या मापान मापान, असे वैभव दिले गजानन बाबान बाबान, असे वैभव दिले गजानन बाबान. पेढा नाही बर्फी नाही नाही साखर, पेढा नाही बर्फी नाही नाही साखर, गजाननाच्या पुण्याईन मिळेल भाकर, गजाननाच्या पुण्याईन मिळेल भाकर. संत गजानन संत गजानन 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 गजानन, मोजता येत नाही जगाच्या मापान मापान, असे वैभव दिले गजानन बाबान बाबान बाबान. जय गजानन. गजानन.
आपला विदर्भ लाईव्हसाठी देवानंद सानप, buldhana.